अरे अरे पोरगी चालली
हम्म
तर काय आहे की नाही?
काय चाल काय देऊ मग?
काय देऊ मग?
आहे कोणाकडे सगळं?
काय कोणाकडं?
तुमच्याकडेच आहे सगळं, माझ्याकडे का?
असं का? आता सगळं माझ्याकडे का आता? हा, अरे
कोणाकडे आहे मग? कोणाकडे आहे?
मला लय बोलायला नका लावू.
बोलायला लावायचा विषयच येत नाही.
मग ये.
मला बी कळत बहीण चालली.
हा, मग तू काय तू काही साडी बिडी काही कोणा घ्यायची?
हा मग मग काय? कोणा घ्यायची? कोणा घ्यायची?
तुम्ही भाऊ काय नाही.
आज काही घ्यायचं द्यायचं असलं का मग भाऊ आहे का नाही?
हा हा, काही असलं म्हणजे.
आणि पैसा बिसा आला का मग तो दाबायचा, कुबरीच घ्यायचा ठेवायचा.
हा वा.
वा वा काय?
हा.
हा आपल्याकडे पैसे आहे का?
हम्म.
आहे का?
ते
हा
अहो,
मा माझ्या साडी आहे.
हा हा ऐका ना, ऐका ना.
हा.
अहो, तुम्ही म्हणता का भावानी घ्यायची, भावानी घ्यायची, हा आणि खताचे पैसे आले तर दिले नाही.
हा.
दिले नाही, कापसाचे
कोण कोणतं?
आणि तुम्ही
पैसे दिले नाही
हा हा
दिले नाही आणि काम करायला आम्ही
आम्ही,
हा.
आणि पैसे घ्यायला तुम्ही आणि मग पर हा आम्ही.
तुम्ही. हा आणि तुमच्या पोरीला करायचं तर आम्ही.
काय काही रची काही रची.
त्याला म्हणले का?
अगं पण अगं तू मी तुला तरी म्हणायला पाहिजे का नंदाला साडी घ्यावा.
त्याला म्हणले का?
हा, तू येशील का तसं सांग.
अहो माझं नका काढू तुम्ही, मावाला वेगळे तुम्ही काय ना म्हणायचं ना दादाला का हो त्यांना पैसे द्या म्हणून
हा हा
मग तू म्हणली का?
कापसाचे काय ना आता हा.
तू म्हणली का दिवाळी आली बुवा, एवढं सोन्यासारखं लेकरू याच्या त्याच्या दारात याच्या त्याच्या दारात दात कानेवानी करू राहिला बुवा, याच्या त्याच्याकडे पैसे मागू राहिलं, म्हणली का तू द्या बुवा त्याला दोन रुपये म्हणून?
हा.
असं का?
खताचे घेतले, कापसाचे घेतले आणि मला याचा लावला कापूस
हा.
हा
तर म्हणे का तुला निम्मे देईन. दिले का दादा पैसे निम्मे?
दिले नाही का तुला?
कधी दिले निम्मे पैसे?
कवा दिले? कधी दिले?
दादाला विचार ना.
हा नाही
का हो, का नाही दिले?
कधी दिले?
हा,
दि- दिले दिले नाही.
कापसाचे पैसे कधी दिले तुम्ही आम्हाला? कधी दिले?
दिलेच नाही तुम्ही, पैसेच दिले नाही, सगळे सगळे खिशात घाल.
तुम्ही काय एक विचार करून बसले होते काय काय अगोदर?
आम्ही विचार करून बसलो का तुम्ही खाजून अवधान आणलं?
हा.
तुम्ही आणलं अवधान.
का?
पण कशाला भांडत? मला नको साडी. कशाला बिनकामाचं भांडत आहे तुम्ही? अजिबात साडी बिडी घेऊ नका. आई बापाला जीव लावा बस. कायला तुम्ही हे करताय मग?
आई बाबाला काय जीव लावा मग? मग मला मला कळत नाही का बहिणी माझी साडी घ्यावा लागन बुवा?
मग ती साडी घेऊन तिला
हा
पण जाऊ दे आई, नाही दादाकडे पैसे, मग जाऊ दे ना.
लई बा- गोड वाटन का?
कशाला लागते साडी? दरवेळेस साडीच लागते घ्यायला? हा.
नाही नाही, त्यांना ते असं नुसतं डवचायचं राहत नुसतं.
अगं पण दिवाळी आहे ना.
नाही नाही त्याच्याकडे पैसे ह्या वेळेस. ते काय प्रत्येक वेळेस साडी लागते का? तो बिचारा म्हणतोय नाही ना पैसे, जाऊ दे.
हा. नाही माझ्याकडे, तू कुठून आणू?
मग ते असल्यावरती त्याला म्हणाय पण लागते का?
मला एवढं सांग तू फक्त, कुठून आणायचे पैसे?
ते त्याचं ते घेतेच ना.
मग तशीच जाते का आता?
मग त्याला काय होते?
तू ग बसती का?
हा
हा, तू ग बसती?
हा
बाणा लागतोय फक्त. डांगडिंग करा आहे, मटण खायला आहे.
हा हा
हा,
आपण तेव्हा होते, आता नाही त्यांच्याकडे पैसे आताचे बाप्पा. तुम्ही पण काय लावून धरता?
मग डांगडिंग करा आहे.
काय डांगडिंग करता? तो
काय अहो काय
दुःख दुःख यायला
कमावतोय तसा तो डांगडिंग
पाचशे,
चालायचं.
करतोय ना.
ओ ओ दाजी ओ, पाचशे रुपयाच्या साडी वाचून आणि हजार रुपयाची साडी वाचून मा काही राहिलं नाही.
तू लागले सांगाया
हा.
पण मला काय म्हणायचं, तुमचा मागायचा अधिकार कोणाकडे? यांच्याकडे आहे का माझ्याकडे?
तुमच्याकडे.
कस काय आमच्याकडे? सगळं त्यांच्याकडे आहे ना.
पण तुमचा संबंध येत नाही ना बोलायचा.
वावर कोणाच्या नावावर आहे?
वावर कोणाकडे आहे?
शांत बस ग.
गप बसा, तुमचा संबंध येत नाही बोलायचा. तुम्ही काय माझ्या भावा भांडता?
हा वावर वावर कोणाच्या नावावर आहे?
हा,
त्यांची वय काय?
हा पैसे कोणाकडे आहे?
तुम्ही आणली का तुमच्या बहिणीला साडी?
त्यांची वय काय?
हा,
हा
तुम्ही बोलाता काय?
काय वय? मग मी काय
हा,
वय काय बोलाता काय?
म्हणते, मी दादाला नाही दोष देते, त्यांना देत देत ना. नको ना साडी, दरवेळेस साडी लागते का? हा,
आजी बाबाचं वय काय?
हा,
तुमचा नेहमीच
हा,
आता कसं
असंच आहे.
तिथे कायमच नका
बोलले?
हा, आण
सांगू आम्हाला त्यांचं
हा
भावाकून, आण भावाकून.
वय काय. हा वय आता झालं ना, मग देवा ना सगळं पोरांना देऊन टाकाव ना.
हा हा,
आणि मोकळं व्हावा.
हा मोकळं काय बाबा,
वाहू
ते कोणतरी म्हणलंय ना, बसायचा पाट नाही द्यावा.
काय मोकळं झालं? अहो तुम्ही पाट देऊ नका, काही पाटी बुटीच नाही करून देत तुम्ही काही, तुम्ही
हा,
पण पाट नाही ताट तर दिलं पाहिजे ना त्यांना.
काहीच होऊन द्यायना.
असं कसं काय तुम्ही बोलताय हो?
मग आम्ही कुठून आणायचं तुम्ही सांगा, कुठून आणायचं आम्ही?
माझ्या भावाची त्यांची कोण बाजू घेणार?
सगळंच काम करून घ्यायचं
मग
हा ऊसाच्या टायमाला बी हेच झालं, असंच झालं त्या टायमाला बी तावडे
आमच्याकडून आणि घेऊन टाकायचं.
मग कांद्याचं पण अं, दादा तेच चुकलं का नाही?
अख्खं ऊसाच कांद्याचं बी असंच झालं.
मग
त्यांचं ऐकून हे कांदे हवा त्यांनी तिथं कांदे ठेवून घेतली. हा काय आम्ही सांगितलं त्यांना हे कांदे ठेवायला?
तेव्हा बाजार नसन.
बाजार नसेल नाही पण
बाजार नसेल नाही पैसे मला लागते असं त्यांचं म्हणणं, म्हणून हे कांदे असेच राहिले. सणासुदीचं त्यांनी इतकी कटकट घातलेली आहे, भाकर गोड लागा ना.
तुम्हाला ना.
ते बिचाऱ्याने दिवाळी नाही केली, आपल्याला समजलं पाहिजे.
हा
तुम्ही लगेच त्या साडीवरून तुम्ही लगेच लागले हे करायला, त्याला बोलायला. हा, काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं आहे काय आहे, साडीचा विषय नाही, पण बाबा आजीला बोलायची काय गरज आहे?
एखाद्या वेळेस आप समजून घ्यावा आपण आपण.
हा,
कोणला बाबा
बाबा आजीला नाही बोलत ते.
आपलं वय झालं आमचं.
आजीला बोलायचं काही संबंधच नाही का? तुम्ही मागायचाच तुमचा अधिकार त्यांच्याकडे, ज्यावेळेस ते नाही का तेव्हा आम्हाला मागायचं.
पण मागितली कोणी?
मागितले नाही पण ते म्हणले ना अगोदर कोण आणलं?
आता त्यांना वाटत दादा का लेकीला द्यावा, लेका आली सणाला
त्यांना वाटलं
अहो लेकीला द्या, ऐक ना ऐक ना, लेकीला द्यावा हे सगळं खरं आहे.
असं वाटत.
अरे पण त्या भावाकडे पाहिजे ना काही,
भावाकडे पाहिजे. हा, मग मी तेच म्हणते, जाऊ दे दादा, काय नको.
त्या भावाकडे पाहिजे ना काही द्यायला.
नाही ना, मग काय एवढं हे करायचं?
बाबाने एवढ्या वर्ष केलं काय?
हा,
कोणा सगळंच त्यांच्या ताब्यात आहे ना, आम्ही काय केलं?
काय सगळं नाही चालू काय फक्त कागद.
कोण मग काय तुमच्या ताब्यात नाही मग काय? अहो तुम्हाला माहित नाही आतल्या गोष्टी सांगतो. पीक पेरलं का तो आलं, आणि नेमकं पीक काढायचा टाइम आला का वावरत जायचं नाही. ह्यो कोणता नियम आहे? ह्यो कोणता नियम आहे?
वा, तुम्ही वागतच आहे, कसे वागत?
कशा वागायचा नेमकं पीक काढायच्या टायमालाच का?
हा
पीक काढायच्या टायमालाच काय म्हणावं तिने ते वड्याच्या पलीकडच्या वावरत होते का? जाऊ नका उद्यापासून, मा मला करायचंय आणि आम्हाला दोघा नवरा बायकोला वाहिले राहायचंय. अरे काय धंदे तुमचे?
हा, वायली राहायचं आता म्हातारपणाला.
आम्हाला नाही त्यांना ते म्हणते असं
हा
ते काय म्हणते जरा दादा, ते
काय म्हणते ते?
हा,
काय ऐकलं का तुम्ही? तुम्ही नका लगेच दादाची बाजू घेऊ.
हा
दादा डायरेक्ट म्हणते अं, पीक करायच्या टायमाला, नांगराच्या टायमाला तुमचे तुम्ही करा रे, दोघं करा रे, जास्तीचे जास्ती. आणि पीक आलं का लगेच हे अजिबात माझ्या वावरात जायचं नाही.
बरोबर.
त्याचा आधी करायचे ना.
हा,
अहो अधिकार आहे,
अहो अधिकार आहे मग त्याचा गैरवापर नाही करायचा ना.
हम्म.
अधिकार आहे. मग आता मी तर
अधिकाराचा गैरवापर करायचा का मग?
ए बाबा, ते कुठं बोकंडी घेऊन जायचे?
कोण बोकंडी नेतं का? कोण बोकंडी नेतं का?
मग एवढं तर कळत ना,
मेल्यावर ठोकळा दुसऱ्याचाच राहतो, ते नका सांगू आम्हाला तुम्ही.
आता आता पायाचं
एवढं तर कळत ना.
तुम्ही केलं इथपर्यंत.
ऑपरेशन झालंय, नाही पैसे चालायचं, आपण समजून घ्यायचं. हा, ते कापूस.
ऑपरेशनला पैसे कोणी दिले?
हा, कोण दिलं?
कोणा दिले? कोण दिले?
कोण दिलं? त्या त्याचं
कोण दिले?
कोणी कोणी कोणी
त्यानेच इकडून तिकडून चार दोन रुपये करू करू
माझ्या पायाच्या ऑपरेशनला पैसे तुम्ही दिले?
नाही.
केले.
तुम्ही दिले?
काय बोलतो का?
एक रुपया दिला का दादा तुम्ही?
काय बोलतो काय?
काय नाही.
म्हणजे लोक पाहुण्याला मग चव घालतो काय?
हा मी चव नाही घालून राहिलो.
हा हा, एक रुपये.
एक रुपया नाही दिला तुम्ही, एक रुपया सुद्धा.
हा, सुट्टे रुपये नको सांगू.
हिच्या भावाना पैसे भरले अख्खी.
हा हा,
तुम्ही एक रुपया दिला नाही मला आणि मला सांगू राहिले.
नाही. हा.
मग आता ते बा- त्यांना कधी पैसे देणार?
दवाखान्यात मला भेटायला सुद्धा नाही आली ती.
नाही.
आले का भेटायला? हा, आणि तुम्ही लय दाजी म्याव नाही म्याव नाही करून राहिले.
का मग चौक राहिलं मग.
तुम्ही कधी आले ऑपरेशन झाल्यावर पंधरा दिवसांना?
हा बोला, मला बी येऊन नाही दिलं, मला बी येऊन नाही दिलं.
हा, तुम्ही कधी आले?
हा आता दिलं का आई मला येऊन?
हा फोन तर चालू होता ना.
हा
कायचा फोन ना काय करायचं, फोन ना काय करायचं?
हा
कामधंदा होतं म्हणून नाही ते आलं.
हा, काम धंदे तुम्हाला काम धंदे होते.
हा काम धंदा मग.
हा,
आणि तुम्हाला काय झालं, मा भाऊ नाही आल्यावरती मग लगेच तुझ्या भावाला बोलवून घे, तुझ्या भावाला बोलवून घे, तिथं कसं तोंड चालत आता बोला. हा बरोबर आहे ना मग?
हम्म, काय
हा
यांच्या आलं ना बाबा, हे काय माशीच वागत
हा यांचं आलं तर नाही नाही त्याच्याकडे, म्हणून तर
अशाच वागत नाही, आम्ही खरं वागतो.
उमी लागली याच्या पाठीला उमी.
म्हणतोय ना मग उगाचच कशाला हे करता.
हम्म,
आणि एक ध्यान ठेव,
हा
हा.
तिकडे तुझ्या घरी पाहुण्याला काही कर, पण माझ्या घरी आलं पाहुण्याला बोलायच नाही.
हम्म.
मग पाहुणा माझ्या भावाला कसं काय बोलतोय?
नाही,
मग
माझ्या भावाला एवढं बोललेलं सण होईल का?
माझ्या घरी मला पाहुण्याला बोलायला चालत नाही.
अहो सारा ते हजार रुपयाच्या चिरगुटावरून तुम्ही किंमत करता दादा
मग
कोण?
दुसऱ्याची.
हा, कोण?
मग तुमच्याकडे पैसे नाही का? तुमच्याकडं तुमच्याकडे नाही आहे का?
किती काय नाही ती भाऊ काय नाही.
कशाला आहे असं काही घ्यायचं द्यायचं असल्यावरच भाऊ आहे तुमच्याकडे फक्त, बस बाकी काहीच नाही तुमच्या डोक्यात दुसरं काही
हा.
आता असं वाद केल्यावरती, आता तुम्ही
राहतच नाही.
तसं नाही अहो, तुम्हाला माहीतच नाही आतल्या गोष्टी जरा.
असं वाद केल्यावर पुढं किती होईल?
ते नाही का दादा ना ते नाही का गपचित पैसे द्यायला असणार ताईला.
अयो
हा, गपचित पैसे दिलेले
घे घे आता
पा पा गुरु.
असणार आहे.
बघा आता
हा,
अरे वा.
असंच असन, असंच असन, असंच असणार आहे.
मग असाच असणार आहे म्हणून ते नाही का
झालं का?
म्हणजे झालं का तमाशा?
साडी दिली नाही.
हा
झालं.
हा, ताईला आहे का?
मी एवढा वेळ तुमची बाजू घेऊन बोलते आणि तुम्ही मला शेंडा लावल्या का?
अहो तसं
घे
बाजू
नाही,
मेरी बिल्ली
घ्यायचं,
घे आता बाबा बाम कधी बडून काढी तू हिलाच.
मेरे पे म्याव. बाबू
बाजू घ्यायचा विषय नाही काही नाही, पण असं
तसं नाही, तसं नाही, ते नाही ना बाजू व्हायचं नाही. मग तुम्ही जर
हिच्यात
काहीतरी दिसतंय त्याच्याशिवाय आहे
असं
टाकी दोन चार बामकी
का?
मागच्या वर्षी कसं काय दादाला बाराशे रुपये साडी आणली तुम्हाला, यंदा का नाही आणली मला
हा, झाली हांडी का पलटी?
हा
सांगा.
यंदा पैसेच नाही ना.
कस काय पैसे नाही?
कसे नाही आता तुम्हाला
अहो दादाजवळ पैसे आहे, असं कसं काय म्हणता तुम्ही पैसे नाही म्हणून?
हा
दादानी दादाला दिले पैसे, काय माहिती बोलताय
नाही बाई, नाही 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 नाही,
नाही नाही नाही, हसून जिरायची कामं नका करू, हसून
देवा काय करू नये.
हसू राहिले ते.
जिरायची कामं करू नका आणि आम्हाला आखली शिकू
हा,
अरे अशी कुठं नाना पलटी मारतात का हो?
नका. कोण पलटी मारली?
हा आतून
तुम्ही
हा, आता
पैसे दिले.
मला काय केलं?
तुमचं आतून काय ठर, आता खरं सांगू का?
हा
हा, काल संध्याकाळी काय चालू होतं तुमचं बापलेकीचं?
काय चाललेलं आमचं?
काय चालू होतं?
चाललं असेल काय गप्पा?
हा, पैशाचा विषय चालू होता का नव्हता तुमचा?
हा पण नाही नाही, आमचं चाललं असेल काय विषय?
बरं, आताच या पैशाचा सोड, याच्या आधी तुला दादा पैसे नाही देत?
हा मग बाप आहे माझा, मी नेणार ना तुम्ही नाही नाही
हा, आणि मग त्या पैशाच्याच लालची ना माणूस गोड गोड बोलतो ना.
मग ते गोड गोड बोलू नाही कसं
हा
या बाबा अहो, कधी दिले?
बोलू पण
हा? आता हे अशाच झाला मग आता बुवा.
हा, अशा नाही, अशा नाही,
हो, हसू नका, जिरू पैसे
नाही
हसून जिरू नका तुम्ही आता.
जिरू व्हायचे.
हा हा, मागचे अहो मागच्या टाय मागच्या टायमाला
पण तुम्हाला आमच्या बापलेकाच्या मध्ये बोलायचा संबंध येत नाही तुमचा, मला एवढं कळतं. आम्ही आमचं काही करू.
म्या कवा कवा नेलं?
मागच्या तुम्हाला मागच्या टायमाला पैसे नाही दिले दादा ना?
कवा कवा
हा, अहो बोलायलाच लावू नका मला तुम्ही.
बोला तुम्ही.
मागचं ऊसाचं पेमेंट आलं त्याला पैसे दिले.
हा
हा, त्याच्या आधीच्या याच्या टायमाला काय कपाशीच्या मागच्या कपाशीच्या मागच्या मध्ये मध्ये बोलू नको, सांगूच नको तू.
हो कांद्याचा पैसा आपणच नेलता मागचं कांदा.
पैसे घेऊन गोड बोला तुम्ही फक्त.
काम कर तुला माहित हा बरं.
हा, कपाशीच्या टायमाचे जेवढे पैसे झाले मागच्या वर्षीचे, कुठे ते पैसे?
कुठे?
मग काही लागली
दीड
मायाकडे माया
बा.
लाख रुपये दिले नाही यांना तुम्ही?
अरे माया का सांभाळाय दिले
हा,
दीड लाख रुपये दिले नाही तुम्ही यांना?
नाही, माया का सांभाळाय दिले. माझीच बँक आहे ना, रिझर्व्ह बँक माझीच आहे.
दीड लाख रुपये दिले का नाही?
त्याच्यात त्याच्यात ठेवाय दिले.
हा, आम्हाला सांगू राहिले बँका आमची तमकी आहे.
हा
हा, आणि पाहिलं तुमचं बी प्रेम पाहिलं आम्ही, पाहिलं प्रेम.
काय बोलत आहे? फक्त एक फक्त एका चिरगोटासाठी एका चिरगोटासाठी किती वेळ रामायण आहे?
काही सांगू नका, काना भरायचे काम करू नका,
पहा ना ते,
हा काय पहिले भाऊ होते ना, आता काय भाऊ आहे?
काना भरायचे काम करू नका तुम्ही, बर का दादा
पहा ना ते तुम्ही पहा.
हा अहो या असं
दाजी, काना नका भरू आणि घर नका फोडू.
या असं हा काय वागत या?
हा, आम्हाला सांगू राहिले, आम्हाला काळजी आहे. हे घ्या आबा, म्या साडी आणली,
काय उपकार केला काय मग?
उपकार नाही केला म्या, मग साडी आणली तुला.
मला नको एवढं या रामायण करून काय आलं ती साडी. माझ्या आईने मला रात्रीच साडी घेतली, मला काय नको.
हा, हेच ऐकायचं
आता शिकर
हा, माझ्या आईने मला रात्रीच घेतली, बॅगेत भरली ती आहे ना तुझ्या बायकोलाच राहू दे, मला काय नको ती साडी.
होतं आम्हाला.
ती आली असून कोणाची तरी वहिनीला आणि ती मला देतो, त्याच्यावर बोर्ड देतोय.
अरे नवी आणली दुकानातून.
नको मला सांगू. त्याची पिशवी कुठे?
हा, ही पिशवीतच साडी आहे.
पिशवी कुठे त्याची? नको सांगू, नको सांगू मला. माझ्या आईने कोरी काढ घेतली याच्यामध्ये.
हे काय नाव आहे? दुर्गा. तुला दुर्गा दिल्या ती मा अवघड करीन, ठेव इथं मरुदी.
हा
हा धर धर रे, रिटून पिशवी दे.
नाही, मी नेणारच नाही. नको मला एवढं एवढं बोलून मला काय नको साडी.
हा
माझ्या आईने घेतली मला आणि माझ्या दादाने पैसे बी दिले रात्री.
हा का? हा ना, निघा मग, निघा
आमच्या त्याच गप्पा चाललेल्या.
अहो आता शिकर घर
मग,
नाही नाही,
खरं बोलले त्या.
निघा मग.
हा आमच्या रात्री त्याच गप्पा चाललेल्या.
आता शी खरं बोलल्या त्या, ते पाहिलं का?
हा आणि दादा मला म्हणला बी का तुझा भाऊ येणार काही पैसे देणार नाही, तो आता ऑपरेशनाचा आणि आता त्याचंच नाटक सांगत आणि तुझी वहिनी तेच करणार, तिला आल्या एखादा बोळा देणार. आम्हाला तेच बघायचं होतं काय बोलताय तुम्ही. हा म्हणजे तुम्ही नाही नाही तुम्ही आमच्या गपचूप गपचूप रात्री गप्पा ऐकत होते नाही का आमच्या बाई बापल्या कशा मायल्या कशा चाललेल्या.
नाही लागत का तुला? तुला तुला कष्टाना, मी ऐक ना, मी कष्टाना कष्टाना घेतलेली साडी तुला नाही लागत ना?
हा नको मला साडी, साडीच नको, नको.
नाही लागत, निघा निघा तुम्ही, निघा निघा निघा.
का निघू मी? मी नाही निघणार, तुम्ही निघा. माझ्या आई बापाचं घर आहे, मी का निघू?
शाबास.
हा मी का निघू?
हा.
मी एवढा वेळ तुमची बाजू घेऊन बोलत आहे, तुम्ही माझ्याच आई बापाला उलट पालट बोलताय, माझ्याच आई बापाला उलट पालट बोलत आहे.
मी काय बोलत होतो मग? मी काय चुकीचं बोललोय का?
हा ही काय पद्धत आहे?
मी चुकीचं बोललोय?